गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुशरणम. आज आपण मानवी शरीरावर असलेले तीळ किंवा जन्मखुणा आणि त्याच्या व्यक्तिमत्वात असलेले व्यक्तिविशेष याबाबत थोडी माहिती घेऊया. शरीरावर तीळ किंवा जन्मखुणा तुमच्या भविष्याबाबत काय सांगतात? प्रत्येक व्यक्तीसाठी तिच्या शरीरात असलेल्या खास गुण किंवा व्यक्तिमत्व विशेष हे तीळ, शरीरावर असलेले तीळ किंवा जन्मखूण हे ओळख निर्माण करण्याचं काम करतं. प्राचीन ऋषींनी शरीरावरील तीळ या वैविध्याचा अभ्यास केला आणि निष्कर्ष काढले की हे चिन्ह व्यक्तिमत्व किंवा त्यांच्या भविष्याशी कशा संबंधात निगडीत आहे. हिंदू ज्योतिषशास्त्रानुसार या गोष्टीला तीळ असं म्हणलं जातं. शरीरावर तीळ असणं आणि अत्यंत स्थिती महत्त्वपूर्ण आहे. त्या तिळाचा आकार, खोली, चमक पाहणे आवश्यक आहे. त्या तिळाची जागा जशी आहे तशी लोक सहसा हालचाल करतात. वैदिक शास्त्राच्या मते आज आम्ही तुम्हाला शरीराच्या बारा भागावर तिळाच्या जागेनुसार आर्थिकदृष्ट्या आणि परदेशी प्रवास याबाबत भविष्य सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कपाळ, ज्याचे कपाळावर तीळ असतो तो समाजात उत्तम प्रतिष्ठा मिळवतो. त्याच्याकडे सांपत्तिक स्थिती उत्तम असते. जर डोळ्यावर तीळ असला, उजव्या डोळ्यावर जर तीळ असेल तर ते भाग्यवान समजले जाते आणि अचानक श्रीमंत होण्याची त्याची शक्यता खूप जास्त असते. डाव्या डोळ्यावर जर तीळ असेल तर त्यांना अभूतपूर्व यशप्राप्ती होते. गालावर जर तीळ असेल, जर तो उजवीकडे तीक्ष्ण आणि गडद रंगाचा जर तीळ असेल आणि लहान असेल तर त्या व्यक्ती लग्नानंतर अतिशय श्रीमंत होतात. ओठावर ज्यांच्या ओठावर तीळ असतो ते लोक आपल्या बाळाच्या तुलनेत बळाच्या तुलनेत अधिक संपत्तीचा उपभोग करण्याचा प्रयत्न करतात. ते थोड्या प्रमाणात हट्टी असतात, पण कोणत्याही धोक्याशिवाय अतिशय यशस्वीपणे ते यश मिळवतात. जर एखाद्या व्यक्तीच्या नाकावर तीळ असेल किंवा नाकाच्या काठावर तीळ असेल तर असे लोक खूप रागूट रागीट असतात आणि भांडखोरही असतात. विजय मिळणारे मिळविणारे लोक नेहमी भाषणात जिंकतात. ज्यांच्या नाकाच्या उजव्या बाजूला तीळ असतो ते आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीने तेवढे सबल असत नाहीत. जरी ते फक्त पैसे कमवण्यासाठी बसले तरीही ते आर्थिक प्राप्ती त्या प्रमाणात करू शकत नाहीत. नाकाच्या डाव्या बाजूला जर तीळ असेल तर बहुतेक स्त्रिया पुरुष सहकार्य करतात आणि बेकायदा संबंध ठेवतात. हा योग्य विकास नाही. ज्या व्यक्तींना नाकाच्या खालच्या भागात तीळ असतो ते लोक फार लवकर पैसे गमावतात. ज्यांचे असे असते त्यांचा मोठा कुटुंब मोठं असतं. ज्यांच्या जिभेवर मध्यभागी तीळ असणाऱ्यांना शब्दाचा अभ्यास जास्त असतो. त्यांचेबरोबर बोलताना अडखळण्याची सवय असते. जिभेच्या समोर तीळ असलेल्यांना वक्तृत्व कलेत उत्कृष्ट कौशल्य मिळवता येतं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. जर एखाद्या व्यक्तीच्या मानेवर तीळ असेल तर तीळ मानेच्या मागच्या बाजूला असेल तर व्यक्ती रागीट असतात. अशी व्यक्ती सामाजिक कार्यामध्ये गुंतलेली असते. त्यांना समोरच्या बाजूला तीळ आहे त्यांना अभिनय, कला, संगीत याबद्दल चिंता असते. खांद्यावर जर एखाद्या व्यक्तीच्या तीळ असेल, जर उजव्या खांद्यावर असेल तर ती व्यक्ती धैर्यवान असते. कोणतेही काम संपल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाहीत. सातत्याने कष्ट करत राहतात, प्रयत्नवादी असतात. पण हाच तीळ जर डाव्या बाजूला असला तर ते दुसऱ्याबरोबर कायम लढत राहतात. ज्यांच्या छातीवर तीळ आहे उजव्या बाजूला, अशी माणसे शांतताप्रिय असतात. बहुतेक वेळ शांततेत व्यतीत करणारे असतात. जर ते डाव्या छातीवर असतील तर अशा व्यक्ती समोरच्याला मोहून टाकतात आणि त्यांचे सगळ्यांशी संबंध चांगले असतात. ते थोडे धार्मिक असतात.
जर पोटावर जर तीळ असेल, ज्यांच्या पोटावर उजवीकडे तीळ असतो ते सहज पैसे कमवतात आणि सहजपणे अडकू देखील शकतात. डाव्या बाजूला जर तीळ असेल तर त्यांची शेतीची जमीन आहे आणि त्यांच्याकडे श्रीमंत होण्याची बाजू एक जणू नाळच असते. ज्यांच्या हातावर तीळ आहे, उजव्या हातावर तीळ आहे, ते फार हुशार असतात, बुद्धिमान असतात, त्यांना कलेमध्ये स्वारस्य असतं, परंतु त्यांना आर्थिक सुख नसतं. डाव्या हातावर जर तीळ असलास तर प्रचंड यश मिळतं. कला व एक संघी छोट्या प्रयत्नांनी जास्तीत जास्त पैसे मिळवण्याचा नाद त्यांना असतो, पण तो त्यांना अधोगतीला घेऊन जातो. ज्या व्यक्तीच्या पाठीवर तीळ असतो ते चांगले नेते असतात आणि ते राजकारणात सक्रिय होऊन मंत्रिपद सुद्धा प्राप्त करतात. ज्यांच्या उजव्या मांडीवर तीळ आहे त्यांना परदेशात जाण्याचा योग असतो. डाव्या मांडीवर असेल तर ते झोंबी असतात. ज्या व्यक्तींच्या उजव्या पायावर तीळ असतात ते यशस्वी व्यावसायिक असतात, तर डाव्या पायावर जे असतात ते धार्मिक भाषणबाजी कमी करणारे असतात. कमीत कमी एकदा तरी कायद्याच्या कचाट्यात ते सापडतात. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.